नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. संगमनेर शहरामध्ये आशा स्वयंसेविका तसेच गटप्रवर्तक यांचे चूलबंद उपोषण संगमनेर प्रांत ऑफिसच्या समोर गेल्या 3 दिवसांपासून सुरू आहे. त्यानिमित्तानं या उपोषणासाठी अनेक राजकीय संघटना आपला पाठिंबा या आंदोलनाला देत आहेत. राज्य सरकारनं दिवाळी भेट 2000 त्वरित अदा करावी, आशा सेविकांच्या मोबदल्यामध्ये 7000 रुपयांना वाढ करावी, गटप्रवर्तकांच्या मोबदल्यामध्ये 10,000 रुपयांची वाढ करावी आणि आशा गटप्रवर्तक यांचे सरळ सेवेमध्ये समायोजन करावं आणि याचे शासन निर्णय त्वरित काढण्यात यावे, अशा सर्व आशा सेविकांच्या मागण्या आहेत. त्यावेळी उच्च शिक्षित लोकसभा उमेदवार उत्कर्षाताई रुपवते आणि संजय गांधी निराधार योजना समिती संगमनेर तालुका अध्यक्ष अमोल खताळ आणि पक्षाचे नेते आणि संघटना या आंदोलनास पाठिंबा दर्शवत आहे. यावेळी उत्कर्षाताई रुपवते यांनी प्रतिक्रिया दिली आहे आणि अमोल खताळ यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज संगमनेर प्रांत कार्यालय या ठिकाणी आशा सेविकांनी उपोषण करण्यासाठी बसले आहे. आज उत्कर्षाताई रुपवते हे या आशा सेविकांना भेट देण्याकरिता आले आहे. पाहूया ताईंचं काय म्हणणं आहे. ताई नमस्कार, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. ताई, आज आपण आशा सेविकांचं चूलबंद आंदोलन चालू आहे, याकरिता आज भेट देण्याकरिता आला आहे. काय आपलं त्यामागे म्हणणं आहे?
आशा सेविका महाराष्ट्रभर त्यांच्या तालुक्याच्या ठिकाणी आणि मुंबईच्या ठिकाणी गेले अनेक दिवसांपासून संपावर आहेत. त्यांनी काम बंद केलेलं आहे. त्यांच्या काही बेसिक मागण्या आहेत ज्याच्यावरती सरकारने खरं तर डोळसपणे विचार करण्याची गरज आहे. त्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी त्यांचा आशा सेविका आणि गटवर्तकांचा जो दिवाळी होऊन आता 6 महिन्याच्या वर झाले, दिवाळीचा जो काही भेट असते ती सरकार देते 2000 रुपये फक्त, ते पण अजून त्यांना मिळालेले नाही, तर ते त्यांनी अदा करावी त्यांची मागणी आहे. आशा सेविकांचा जो मोबदला आहे महिन्याचा त्याला 7000 रुपये वाढीव मिळावं, गट प्रवर्तकाच्या मोबदल्यामध्ये 10,000 रुपये वाढीव मिळावं आणि या सगळ्याचा GR जो आहे तो त्यांना कबूल केलेला आहे शासनाने, असं त्यांचं महिलांचं म्हणणे आहे. त्यांचं जे काही बोलणं त्यांच्याशी झालं तर आश्वासन त्यांना मिळालं होतं.
आणि आश्वासन काय दिलेलं त्यांनी, की तुम्ही आयुष्यमान भारत ह्या कार्डचं जे काही महाराष्ट्रात काम चालतं, आशा सेविका ते भरतात, त्याचं सगळं काम करतात, ते तुम्ही चांगलं करा, मग आम्ही तुम्हाला हे सगळं मान्य करून देतो, असंच बोलणं झालं होतं. असं काहीही झालेलं नाही. उलट यांच्या सगळ्यांच्या मेहनतीवरती महाराष्ट्र नंबर 1 क्रमांकावर गेला आशा त्या कार्डच्या बाबतीमध्ये. पण ह्यांच्या ज्या मागण्या आहेत ह्या झालेल्या नाही पूर्ण. तुम्ही जर बघाल तर आज माझ्यासोबत इथे मागे ज्या महिला बसलेल्या आहेत, छोटी छोटी लेकरं आहेत, आज इकडे या बसलेल्या आहेत. आझाद मैदानवरती हजारोच्या संख्येने या महिला बसलेल्या. माझं प्रशासनाला शासनाला एवढीच विनंती आहे की ह्या महिला यांनी जीवाची पर्वा न करता कोरोनाच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांचा जीव वाचवलेला आहे. त्यामुळे यांच्या सगळ्या मागण्यांकडे डोळसपणे बघा, जे शक्य ते तुम्ही त्यांना करून द्या. दुसरं गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या पदांवर ज्या महिला भरल्या जातात त्या मुख्यतः एकल महिला आहेत, विधवा महिला आहेत, परित्यक्ता महिला आहेत, ज्यांना आधीच काही आधार नाहीये. शासनाने जर त्यांना शब्द दिला नाही, आधार दिला नाही, तर अशाच त्या रस्त्यावर किती दिवस बसणार आहेत. त्यामुळे राज्य महिला आयोगाकडे त्यांनी आज एक पत्र दिलेलं आहे आणि सदस्य म्हणून याचा पाठपुरावा मी निश्चितच जे काही पुढचे मंत्री वगैरे आहेत त्यांच्याशी मी करणार आहे.
निश्चितच ताईंनी याचा पाठपुरावा पुढे करणार आहे. तरी आशा सेविका इथं बसलेल्या आहे, यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहे. ताई, तुमचं काय म्हणणं आहे या संदर्भात की आज आपण उपोषणाला तिसरा दिवस आहे, तर काय नेमकं महाराष्ट्र शासनाला प्रश्न आहे तुमचा?
आमचा एवढाच प्रश्न आहे महाराष्ट्र शासनाला की त्यांनी जे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे ना, ते आमचं मान्य करावं. आशांना 7,000 रुपये, आशा सुपरवायझरला 10,000 रुपये, दिवाळी बोनस 2,000 आणि त्यांनी जे आशा गटप्रवर्तकला आरोग्य सेवेत समायोजन करायचं आश्वासन दिलेलं आहे, एवढंच आमचं मान्य करावं आणि लवकरात लवकर GR काढावा.
आज आपण चूलबंद आंदोलन इथं करताय, आज तुमचं परिवार पण उघड्यावर बसलेला आहे, घरचे वेठीस धरलेल्या सारखं आहे, तर यावर तुमचं काय म्हणणं आहे?
घरातून पण खूप प्रॉब्लेम येतात, कारण आम्ही महिला आहे, मुलं आहे, सासू आहे. माझी सासू जागेवर आहे, उठता येत नाही, सगळं करावं लागतं, तरी मी जाऊन करून परत इथे येऊन बसते.
निश्चितच अशा प्रकारे आशा सेविका आपलं घर चूल बंद करून आज चूलबंद आंदोलन प्रांत कार्यालय येथे करत आहे. त्वरित महाराष्ट्र शासनाने यांच्या मागण्या मान्य करण्याकरिता उत्कर्षताई रुपवतेही इथं सहभागी झालेला आहे. शावीद शेख, सी 24 तास, संगमनेर. नमस्कार, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज चूलबंद आंदोलन आशा सेविकांचं चालू आहे. अमोलजी खताळ हे आज या आंदोलनासाठी भेट देण्याकरिता आले आहे. आज आपण त्यांची चर्चा करणार आहे. अमोल भाऊ, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आशा सेविकांचं चूलबंद आंदोलन चालू आहे. सगळे पदाधिकारी, सगळे राजकीय लोक भेट देण्याकरिता येत आहे, त्यांना पाठिंबा देत आहे, परंतु आज आपण भाजपच्या वतीने आज आला आहात आणि त्यामुळे आज त्यांची पण आशेचं किरण त्यांना दिसत आहे, तर आपलं यावर काय म्हणणं आहे?
नाही, निश्चितच आज ज्या आपल्या भगिनी आशा सेविका संगमनेरमध्ये आंदोलन करताय, तर एक माझं कर्तव्य आहे. मी जरी आज एका भाजपच्या सत्ताधारी पक्षाचा कार्यकर्ता असलो तरी माझं एक कर्तव्य आहे का माझ्या भगिनी तिथं उपोषणाला, आंदोलनाला बसल्यात, त्यांना पाठिंबा देणं. सर्वप्रथम मी येऊन त्यांना आज पाठिंबा दिलाय आणि त्यांना माझेच नेते आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून मी त्यांना सांगितलंय का मी आज साहेबांशी पुन्हा या विषयावर बोलतो. हा वरिष्ठ पातळीचा विषय असला तरी मी माझ्या नेत्यांना आग्रह करणार आहे का साहेब, आपल्याला आशा सेविकांना न्याय द्यायचा आहे. आणि यापूर्वी सुद्धा आशा सेविकांचं जे कोविड काळामध्ये काम झालं होतं, त्या कामाची या प्रत्येक व्यक्तीने, म्हणजे आपल्या पंतप्रधानांनी सुद्धा या कामाची दखल घेतलेली आहे आशा सेविकांची. त्यामुळे त्यांची जी काही मागणी आहे ती निश्चितच आहे. त्यावर शासनाने यापूर्वी तोंडी सांगितलेलं आहे, फक्त त्यांना लेखी स्वरूपात GR पाहिजे. तर मी सुद्धा माझ्या स्तरावरती, मी एक छोटा कार्यकर्ता आहे, परंतु माझ्या नेत्याच्या माध्यमातून नामदार शिंदे साहेब, नामदार फडणवीस साहेब, नामदार अजितदादा पवार साहेब यांना विनंती करणार आहे का साहेब, आमच्या भगिनींचा प्रश्न आज किंवा उद्या तुम्ही तात्काळ मार्गी लावा.
निश्चितच आज अमोल भाऊनी आशा सेविकांना एक आशेचा किरणही दाखवलेला आहे. आज आशा सेविका यांची आपण यांच्याशी चर्चा करणार आहे. आज ताई, आज अमोल खताळजी तुम्हाला भेट देण्याकरिता आले आणि तुम्ही आज समाधानी आहात का यांच्या बोलण्यावर?
सर जे आम्हाला भेट देण्यासाठी आले त्यांचं प्रथमतः खूप खूप आभार मानते. उत्कर्ष ताई पण वेळ काढून आमच्यासाठी आल्यात, आमच्यासाठी प्रयत्न करताय. एवढे लोक आमच्या पाठीमागे उभे आहेत. आमची एवढीच विनंती आहे की सरकारने पण आमची कळकळ मान्य करावं व आमच्या मागे उभे राहावं. जे आशा GR काढण्यासाठी बोलताय ते तो GR आमचा त्वरित निघाला पाहिजे व सर्वांना सरकारने खुश केलं पाहिजे, तर आम्हीही त्यांना आरोग्य सेवा देऊन खुश करू.
पाहूया आज आशा सेविका जे आज आंदोलन करताय चुलबंद, पाहूया कुठपर्यंत हे आंदोलन जाणार आहे आणि कधी समाधान होणार आहे. सी 24 तास, शावी शेख, संगमनेर.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त 200 ते 250 लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल.
आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर 8847788099. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.